दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्यातील ओझर मिग येथे मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सरकार वाडा येथील गुरुदेव चाळीतील गवळी आजी यांच्या घरामध्ये सिलेंडर रेग्युलेटर लिकेज झाल्याने काल दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान आग लागली. आगीचे वृत्त समजताच ओझर नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी व HL अग्निशमन दलाचे कर्मचारी यांनी आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवले. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र या आगीमध्ये संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान झाल्याचे समजते आहे. ओझर नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी सागर कावळे, राहुल शेलार, योगेश घेडमल, किरण शिंदे, सचिन शार्दूल, किशोर गवळी यांची ट्रेनिंग चालू असताना देखील तत्परता दाखवून आग विझवल्याने ओझर परिषद व परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. ओझर शहरासाठी दिलीप काका बनकर यांच्या विशेष प्रयत्नातून अग्निशमन सेवा व आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या अग्निशमन वाहनांचा लोकार्पण सोहळा झाला होता. त्यामुळे ओझरकरांना हक्काचे अग्निशमन वाहन दिल्यामुळे ओझरकरांनी पुन्हा आमदार दिलीप काका बनकर यांचे देखील आभार मानले आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, दिंडोरी.